का गं शांताबाई, आली का तुझी सोनबाई घरी? नाही ग माय, अजून कसली येते ती, आणखीन तर तिला दोन तीन महिने वेळ आहे यायला. अगं मग ती आली नाही तर मी एफ आर एसमध्ये आता तिचं नाव कसं भरू? मग तुम्हाला टी एच आर देताना आम्हाला किती अडचण येते तुम्हाला काय माहिती? लवकर बोलून घे तिला. अगं माय, मला तर असं वाटतंय की कधी माझ्या नातवाचं तोंड बघू, पण आता तिला यायला वेळ लागेल. अगं माई, नेमकंच तर तिची डिलिव्हरी झाली. तिला असं वाटतं, तिच्या आईला असं वाटतं, वडिलांना असं वाटतं की माझी मुलगी माझ्याकडे थोडेफार दिवस राहावी. तुम्ही काय काय एफ आर एस आणि टी एच आर काढत बसले? आम्हाला काही इंग्लिश समजत नाही, तुम्ही आम्हाला इंग्लिशच सांगता. अहो मावशी, आम्हाला काय त्याच्यामध्ये, पण आता वरून शासनानंच सांगितलं, हे जे ॲप्लिकेशन आहे ना याच्यावरती सगळं फोटोच काढावा लागतो आहे आणि तुमचा फोटो काही मॅच नाही होऊन राहिला, त्याच्यामुळं तिचा फोटो आहे की नाही त्याचा चेहरा लवकर मॅच होते. हे पहिले कसं होतं, आम्ही रजिस्टरवर भरायचो, पण आता कसं माहिती आहे का, फोटो काढूनच सगळी माहिती भरावी लागते. बहिणींनो, असाही प्रसंग तुमच्या सर्वांसोबत कधी ना कधी घडलाच असेल. याच्यामागचं कारण असं आहे की जे आपल्याला ॲप्लिकेशन दिलेली आहे त्याच्यामध्ये आपल्याला टी एच आर देत असताना एफ आर एस म्हणजे फेस रिकग्निशन सिस्टीमनुसार आपल्याला चेहऱ्याचा फोटो घेणं आवश्यक आहे. आधार कार्डची आपण माहिती भरतोच, परंतु हे सुद्धा सगळे कारनामे करावे लागतात. आता एकतर उन्हाळ्याच्या सुट्ट्या, आपल्या लहानपणी एक गाणं होतं की बा झुक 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 आगीन गाडी, पळती झाडे पाहूया आणि मामाच्या गावाला जाऊया. आता असं गाणं म्हणत म्हणत उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आंब्याचा रस खाण्यासाठी मामाच्या घरी अनेक भाचे अनेक भाच्या गेलेले आहेत आणि म्हणून ते मामाच्या घरी गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी निश्चितच त्यांच्या पोषण आहाराच्या संदर्भामध्ये आपल्याला ज्या वस्तू त्यांना द्यायच्या आहेत, जी धान्य त्यांना द्यायचे आहे, टी एच आर त्यांना प्रोव्हाइड करायचं आहे आणि ऑनलाईन डेटा भरायचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला किती अडचणी जात आहेत आपल्या आपल्याला माहिती आहे. ह्या सगळ्या मागण्यांच्या दृष्टिकोनातून, पेन्शनच्या दृष्टिकोनातून, ग्रॅज्युटीच्या दृष्टिकोनातून, प्रग पगारवाढीच्या दृष्टिकोनातून, बदलीच्या संदर्भामध्ये, सुट्ट्यांच्या संदर्भामध्ये, आपल्या ज्या कामाचा एकंदरीत व्याप दिलेला आहे त्याच्या दृष्टिकोनातून, ट्रेनिंगच्या दृष्टिकोनातून आपल्या ज्या सगळ्या मागण्या आहेत त्या सर्व मागण्यांना समोर ठेवून महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीनं महत्त्वाचं आंदोलन, देशव्यापी आंदोलन आणि देशव्यापी संप करण्याचं त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. अशी माहिती मिळत आहे की येत्या वीस मे रोजी हा देशव्यापी संप होणार आहे. आता याच्यामध्ये अधिकृत पत्र जे आहे ते मिळालेलं नाही आहे, परंतु काही यूट्यूब चॅनल्स आणि काही गटांवरती अशा चर्चा सुरू आहेत की अंगणवाडी बहिणींचा, मग त्याच्यामध्ये सेविका असतील आणि मदतनीस ताई असतील, यांचा देशव्यापी संप जो आहे तर येत्या वीस मे रोजी म्हणजे आपल्या ज्या वेळेला सुट्ट्या सुरू आहेत त्यावेळेला असणार आहेत. आता हा संप कशा प्रकारचा असणार आहे, कोणी घडवलेला आहे, कशा पद्धतीने याच्यामध्ये आपल्याला सहभागी व्हायचं आहे, याचे नेमके दिशानिर्देश काय आहेत आणि मागण्या काय आहेत याबद्दल आणखी जास्त स्पष्टता होणं बाकी आहे. कदाचित तुमच्यापर्यंत एखादं अधिकृत पत्र पोहोचलेलं असेल तर ते तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगू शकता. आता कमेंटच्या माध्यमातूनच सांगू शकता, त्याच्यामुळे त्याला आपला काही दुसरा पर्याय नाही आहे. तर बहिणींनो, हे बघा, एकंदरीत अशा प्रकारची परिस्थिती आहे. सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत, अनेक शिक्षकांना सुट्ट्या लागलेल्या आहेत, त्याच्यामुळं त्यांना जे आहेत उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये फारशी काही जास्त कामं नसतात, परंतु अंगणवाडी सेविका ताई असतील, मदतनीस ताई असतील, यांना सातत्यानं गृहभेटी घेणं आवश्यकच आहे. विद्यार्थ्यांपर्यंत टी एच आर पोहोचवणं आवश्यकच आहे. परंतु टी एच आरसुद्धा असं आहे की आपण घरामधल्या एखाद्या गाईला किंवा म्हशीला जरी टाकला तर तरीसुद्धा म्हैस एखादी नाक मुरडून ठेवेल, अशा पद्धतीचे सुद्धा फीडबॅक काही लोक देतात, असा अनेक अंगणवाडी सेविका बहिणींचं म्हणणं आहे. कारण की आम्ही ज्या वेळेला व्हिडिओ टाकतो, व्हिडिओच्या कमेंटमध्ये आम्ही सगळ्या बहिणींचं मत पाहतो, तर त्यावेळेस बहिणी असं म्हणतात की तो टी एच आर किमान खाण्याच्या लायकीचा तरी त्यांना. अनेक जे लोक आहेत की ते टी एच आर घेतसुद्धा नाहीत आणि त्यामुळं आधार कार्ड नंबर द्या म्हटलं तर ते म्हणतात हे काय आम्हाला कुटारासारखं तुम्ही देता. याचा जर तुम्ही गुणवत्ता वाढली तर लोक त्याला सहज घेतील, एवढंच नाही तर स्वतः अंगणवाडीमध्ये येतील. आता आपल्या बहिणी अंगणवाडीतून घरी त्यांच्या नेऊन देतात आहार, अक्षरशः तरीसुद्धा लोक तो आहार घेत नाहीत. याचा अर्थ त्याची गुणवत्ता जी आहे ती किती नि निकृष्ट दर्जाची आहे हे आपल्याला लक्षात येतं. मला जर काय म्हणणं आहे की हा ज्यावेळेस आहार तयार केला जातो तर तो आहार एकदा कमीत कमी अधिकाऱ्यांनी शिजवून खावा, किंवा जे लोक ते आद जो आहार सँक्शन करतात त्यांनी तरी ते एक दोन वेळा खाऊन बघावा. त्यांना जर असं वाटलं की नाही बा हे खाण्याजोगतं आहे तर मग तो तुम्ही नक्की पाठवा. आणि एकदा तुम्ही खाऊन बघू नका, त्याची आठ पंधरा दिवसाला पुन्हा पुन्हा वारंवार चाचणी करा, म्हणजे तीच गुणवत्ता टिकून राहिली पाहिजे. निश्चितच तुमचा हेतू चांगला आहे. टी एच आरच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा असेल, स्तनदा मातांचा असेल, गर्भवती मातांचा असेल, पोषण व्हावं, कुपोषणाचं प्रमाण कमी व्हावं, बा माता मृत्यूंचं प्रमाण कमी व्हावं, इतका सुंदर तुमचा हेतू आहे. परंतु मला असं वाटतं तो तो तुम्ही एकदा खाऊन तर बघा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे फेस रिकग्निशन सिस्टीम. अहो आमच्या खेड्यापाड्यांमध्ये अनेक महिला अशा आहेत की जे घराच्या बाहेरसुद्धा पडत नाहीत आणि त्यांना पडूही दिल्या जात नाही. अशा पद्धतीमध्ये वारंवार त्यांच्याकडे जाणं म्हणजे एकाच माऊलीच्या घरी आम्हाला तीन आमच्या बहिणींना दोन दोन तीन तीन वेळा जाण्याची आवश्यकता पडत आहे, हे परेस होत नाही. आता ते गडचिरोली ना <clears throat> Gadchiroli, Nandurbar, Dhule इतके जिल्हे माग असेल. मी तुम्हाला सांगतो, एक तर ते वोडाफोनचं आणि यांनी ते आयडियाचं नेटवर्क दिलं. माझं काय म्हणणं आहे, अधिकारी जे मोबाईल वापरतात, एखादाही अधिकारी नसेल की ज्याच्याकडे आयडिया आणि वोडाफोनचं सिम कार्ड असेल, मग तुम्ही ते सिम कार्ड वापरत नाही, मात्र आमच्या बहिणींना मात्र ते दिलं. माझ्या आईकडे ते आयडिया वोडाफोनचं सिम कार्ड आहे, आता ते साधा मोबाईल आहे, त्याच्यामध्ये जिओचं सिम कार्ड काही बसत नाही. तर तुम्हाला सांगतो मी, आमच्या घरामध्ये आलं की रेंजच गायब होते. माझ्या आईला प्रत्येक वेळेस माझ्या बहिणीसोबत बोलायचं असलं किंवा कोणासोबत बोलायचं असलं तर ते <clears throat> बाहेर जाऊन बोलावं लागते, तर त्याच्यामुळे ही अडचण आहे. आणि मग अशा पद्धतीचं नेटवर्कचा जर इश्यू असेल तर ते ॲप्लिकेशनवरती माहिती कशी भरली जाणार आहे, इतका साधा प्रश्न आहे. अधिकाऱ्यांनी मात्र जिओचं <clears throat> ते सिम कार्ड वापरायचं आणि म्हणजे आमच्या बहिणीला ज्याचं नेटवर्कच येत नाही. आता तुम्हाला सांगतो मी, अक्षरशः अशा बहिणींना आमच्या असं हात वर करून ब थांबावं लागते फोटो अपलोड होण्यासाठी. लोकांना वाटते हे काय मेडासारखं हात वर करून राहिले, इथं झेंडावंदन आहे का काय. अंगणवाडी बहिणींचा इतका म्हणजे त्यांच्या आयुष्याचा बट्ट्याबोळच एक प्रकारे करायला लावलेला आहे. माझं एक शासनाला मत आहे की तुम्ही ज्या गोष्टी वापरता त्याच सर्वसामान्य सेविकांना आणि मदतनीस ताईंना द्या. इतकं कडाक्याचं ऊन आहे, तुम्हाला सांगतो मी, घरामध्ये इतकं गरम होतं तर बाहेर किती गरम होत असेल. चला बा ठीक आहे, आपण घरामध्ये जर नेटवर्क असलं तर आमच्या बहिणी घरामध्ये राहून त्या ठिकाणी काम तरी करू शकतील, ह्यांना बाहेर यावं लागतं आणि तास तास दोन दोन तास हातवर करून अशा पद्धतीनं माहिती अपलोड करावी लागते. अनेक वेळा होतच नाही, दिवसा तर इंटरनेटच भेट नाही, मग रात्रीच्या वेळेला मग रात्री आठ नऊ दहा दहाच्या नंतर नेटवर्क मिळतं किंवा एकदम सकाळी पाच वाजता नेटवर्क राहतं. तर मग त्यावेळेस जायचं का लोकांच्या घरी झोपेतून उठवायला लोकांना? काय राव तुम्ही, हा म्हणजे तुमचे कोट्यावधीचे जे बिल असतात, म्हणजे आता तुम्ही पाहिजे असेल जसं की रोड वगैरे बनवतात, तर रोड रोडचं मूल्यांकन कसं करतात हे ऑफिसमध्ये बसूनच एक जण पाठवतात मोबाईल घेऊन, ते त्या ठिकाणी लोकेशन घेतात, लोकेशनचा रस्ता कशा पद्धतीने तिथे खांदून दाखवतात, दोन तीन लेअर आहेत असं दाखवून देतात, योग्य आहे असं सांगून देतात. मात्र आमच्या बहिणीच्या बाबतीमध्ये त्यांना प्रत्येक घरोघरी जाऊन त्या ठिकाणी लोकेशन सुरू करून सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. म्हणजे तुमच्या अंग आमच्या अंगणवाडी बहिणींवरती काहीच विश्वास नाही. म्हणजे आमच्या बहिणींनी ज्यांनी तीस वर्ष पस्तीस पस्तीस वर्ष सेवा केली त्यांच्यावरती थोडासा विश्वास नाही. अरे थोडी तर काही म्हणजे काही निदान नाही जनाची पण मनाची. हा मान्य की बा तो आहार सर्वांपर्यंत पोहोचला पाहिजे, हा तुमचा चांगला हेतू आहे, मग त्याच्यासाठी जी यंत्रणा आहे ती तर कमी चांगली द्या ना. तुमचं नेटवर्क चांगलं पाहिजे, तुमचे जिओ, तुम्ही स्वतः जिओचं सिम कार्ड वापरता, आमच्या बहिणींना आयडिया आणि वोडाफोनचं सिम कार्ड देता, याला काय अर्थ आहे? त्याच्यामुळं आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, पेन्शन आणि ग्रॅज्युटीचा मुद्दा असला की हे यांचे कानं असे बंद होऊन जातात, यांच्या कानामध्ये आमचा आवाजच पोहोचत नाही. पगारवाढीचा विषय असला की ह्यांचे कानं बंद होऊन जातात, आमचा त्यांच्यापर्यंत विषयच पोहोचत नाही. आमचा ते प्रस्ताव बनवतात, परंतु प्रस्ताव नंतर तो कोण्या ऑफिसमध्ये, कोण्या ऑफिसच्या कोण्या कप्प्यामध्ये धुळखात बसतो हे आम्हाला माहीतच पडत नाही. त्याच्यामुळे आता वीस तारखेला जो मोर्चा आहे त्याच्यामध्ये सर्व बहिणींनी जर खरंच तो असेल तर त्याच्यामध्ये प्रत्येक बहिणीनं त्या संपामध्ये सहभाग घेतला पाहिजे आणि आपल्या मागण्या स सम नुसतं राज्य शासनाच नाही तर केंद्र शासनापर्यंत पोहोचल्या पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून सर्वांनी व्यापक लढा उभारणं फार गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की त्याच्यामध्ये आपण शंभर टक्के जर समजा सर्वांनी जर एकत्रित सहभाग घेतला तर त्याच्यामध्ये यश मिळवणं फारसं काही कठीण नाही. मी मागच्या व्हिडिओ टाकला होता की आमच्या बहिणींना ऊन लागत नाही का, तर त्यावर खूप सुंदर प्रतिक्रिया आपण सर्वांनी लिहिल्या आणि <clears throat> एक बहिणीने तर असं लिहिलं की दादा तुम्ही अक्षरशः आमच्या मनातलं बोलून राहिले. माझी आजी अंगणवाडी मदतनीस होती, त्याच्यामुळं तिला जो नेमका त्रास व्हायचा तर तो मी या व्हिडिओच्या माध्यमातून सातत्यानं मांडण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्हाला आम्ही जे म्हणतो ते चुकीचं वाटतं, बरोबर वाटतं किंवा तुमच्या मनामधलं जे काही प्रतिक्रिया असेल तर तो तो तुम्ही आम्हाला नक्की कळवा. बाकी व्हिडिओला लाईक करू नका, चॅनलला सबस्क्राईब वगैरे त्याच्या भानगडीत पडू नका, ठीक आहे. मी कधीच म्हणतसुद्धा नसतो चॅनलला सबस्क्राईब करा किंवा ते व्हिडिओला लाईक करा, तर ते ते काही महत्त्वाचं नाही आहे. महत्त्वाचं आहे की आमच्या अंगणवाडी सेविकांचा प्रश्न मार्गी लागला पाहिजे आणि तो जर मार्गी लागला तर तोच आमच्यासाठी लाईक आहे, तोच आमच्यासाठी खरं पाहिलं तर सबस्क्राईब आहे. आमच्या बहिणींना न्याय भेटला पाहिजे एवढी आमची माफक अपेक्षा आहे. बाकी बहिणींनो काळजी घ्या, ऊन खूप जास्त आहे. धन्यवाद.